24 वर्षापूर्वी tashi namgyal नावाच्या एका मेंढपाळाने सर्वात अगोदर सीमेवरच्या पाकिस्तानी सैन्याच्या हालचाली टिपल्या आणि आपल्या सैन्याला सतर्क केलेलं. म्हणूनच हा दिवस आपण आज पाहू शकतोय. 1 मे 1999ची तारीख होती. tashi namgyal या मेंढपाळाने एक नवीन याक विकत घेतला होता, पण तो याक चरता चरता हरवला. साधारणपणे याक चरायला कितीही लांब किंवा उंचीवर गेले तरी सायंकाळी ते परत येतातच. मात्र हा याक नवीन होता आणि म्हणूनच त्याला शोधायला नामग्याल एक एक डोंगर पालथे घालत त्याला हवा त्या ठिकाणी जाऊन शोधत होता. बाल्टिक सेक्टरमध्ये बर्फात याकचा शोध घेत होता. अखेर याक तर नामग्यालला सापडला, परंतु त्याच्याबरोबरच त्याला त्या बर्फात काहीतरी वेगळं आढळलं. जुबार हिलमधील बर्फाच्या डोंगरात पाऊलवाट तयार झालेली त्याला दिसली. ही पाऊलवाट याक या प्राण्याची नव्हती, ती माणसांनी तयार केलेली होती असा संशय नामग्यालला आला. तो सरळ पुढे गेला. समोरचं दृश्य पाहून तो थबकला. सलवार कमीज घातलेल्या 6 जणांच्या हालचाली तिथं सुरू होत्या. ते काहीतरी करत होते. पाकिस्तानच्या लष्करातील 6 कॅप्टन आणि 12 सैन्य कारगिलच्या आजम चौकीवर बसले होते. त्यांच्या घुसखोरीच्या हालचाली सुरू होत्या. त्याच भागात नामग्याल त्यांना दिसला. पाकचे सैन्य त्या मेंढपाळाला कैद करावं की नाही याचा विचार करू लागले. त्यावेळात त्यांच्यापैकीच एकाने त्यांना सल्ला दिला की आधीच इथं रेशनची कमतरता आहे, अशा परिस्थितीत जर आपण मेंढपाळाला कैद केलं तर आपल्याला त्याला जगवावं लागेल, त्यात आपल्याकडेच रेशन संपत आलंय. शेवटी सर्वांनी मिळून ठरवलं की मेंढपाळाला कैद करणं परवडणार नाही, म्हणूनच त्यांनी त्या मेंढपाळाकडे दुर्लक्ष करण्याचा निर्णय घेतला. पण त्यांचं ते दुर्दैव आणि आपलं ते सुदैव. लगेचच नामग्याल गोरखून गावात परतला. 3 पंजाबी या लष्करी तुकडीतील काही जवान बटालिक या ठिकाणी तैनातीला होते. त्यांपैकी हवालदार बलविंदर सिंग याला भेटून नामग्यालने माहिती दिली. बलविंदर सिंगनेही वरिष्ठांना फोन लागत नसल्याने पायी चालत जाऊन खबर दिली. तो दिवस होता 2 मे 1999चा. काहीतरी गंभीर घडत असल्याची कल्पना एव्हाना सर्वांना आली होती. दुसऱ्या दिवशी म्हणजेच 3 मे रोजी नामग्यालला बोलवण्यात आलं. पाकिस्तानी शत्रूच्या प्रत्यक्ष हालचालींची माहिती घेण्यासाठी त्याच्याबरोबर जवानांची एक टीम देण्यात आली. तेथील कमांडर बक्षी साहेब त्याला म्हणाले, तुझी माहिती खरी असेल तर तुझा सन्मान होईल, मात्र त्याची मोठी किंमत देखील मोजावी लागेल. नामग्यालला आपण किती मोठी कामगिरी करीत आहोत याचा अंदाज तेव्हा आला नव्हता. त्याने ज्या लोकेशनवर त्या पाकच्या सैन्यांना पाहिलं होतं तिथं बाल्टिकच्या त्या पाकिस्तान सरहद्दीवर भारतीय सैन्य नामग्यालला घेऊन गेले. आदल्या दिवशी दिसलेले 6 जण त्या ठिकाणी संशयास्पद हालचाली करत होते. लष्करी तुकडीने आणि अधिकाऱ्यांनी tashi namgyalला शाबासकी दिली. त्यानंतर 8 मेला भारतीय हद्दीत घुसखोरी झाल्याचं स्पष्ट झालं. येथील कारगिलच्या भागात भारतीय चौक्यांवरती पाकिस्तानी घुसखोरांनी कब्जा केला होता. कारगिल म्हणजे जम्मू काश्मीरची राजधानी श्रीनगरपासून 205 किलोमीटर अंतरावर वसलेलं शहर. भारत पाक आंतरराष्ट्रीय नियंत्रण रेषेपासून जवळ असणारं शहर. राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या लेह आणि श्रीनगर हा रस्ता कारगिल युद्धाचे मुख्य कारण ठरला.
खरं तर फेब्रुवारी 1999 मध्ये पाकिस्तानी सैन्याने कडक हिवाळ्यातच चौक्या ताब्यात घेण्यास सुरुवात केली होती. पाकिस्तानने ही मोहीम अगदी सूत्रबद्धरित्या आणि भारतीय गुप्तहेरांना देखील खबर न लागू देता पार पडली, ज्याचा परिणाम म्हणून भारतीय गुप्तहेरांच्या कार्यक्षमतेवर भारतातून आणि जगभरातून खूपच टीका सहन करावी लागली. भारतीयांना या घटनेची माहिती मिळण्यास अनेक कारणांमुळे उशीर झाला. पाकिस्तानने अनेक भागात तोफांचा मारा केल्याने शोध पथक पाठवण्यास विलंब झाला. होत असलेला तोफमारा नेहमीचा आहे, हा मारा नियंत्रण रेषेपलीकडील सैनिकांना संरक्षण देण्यासाठीच आहे असा भारतीयांचा ग्रह होता. पण पाकिस्तान घुसखोरीचा प्रयत्न करतंय हे उशिरा कळालं. स्थानिक मेंढपाळ नामग्यालने सैन्याला घुसखोरीची बातमी दिली. या गोष्टीची शहानिशा करण्यासाठी भारतीय सैनिकांची एक तुकडी टेहाळणीसाठी पाठविण्यात आली, पण त्यावर हल्ला झाला आणि घुसखोरी झाल्याचे सिद्ध झाले. जेव्हा भारताने यावर कारवाई करायला सुरुवात केली तेव्हा समोरून होणारे हल्ले आणि एका पाठोपाठ एक अशा येणाऱ्या घुसखोऱ्यांच्या बातम्या यावरून लक्षात आलं की प्रत्यक्षात ही नियोजित आणि मोठ्या प्रमाणात घुसखोरी होत आहे, ज्यामध्ये केवळ जिहादीच नाही तर पाकिस्तानी सैन्याचाही सहभाग असल्याचं समोर आलं. पण हे घुसखोर पाकिस्तानी लष्कर आहेत हे मान्य करायला पाकिस्तान तयार होत नव्हतं. पाकिस्तानने भारताच्या कारगिल भागात केलेल्या या घुसखोरीमध्ये लष्करी सैन्यांना आणि जिहाद्यांच्या वेशात धाडण्यात आलं होतं. घुसखोर हे पाकिस्तानी लष्करातील सैन्य नव्हते तर जिहादी लोक आहेत. या जिहादी लोकांनी भारताच्या भागावर कब्जा केला असून पाकिस्तानच्या अथवा पाकिस्तानी लष्कराचा याच्याशी काही संबंध नसल्याची ओरड पाकिस्तान लष्कराकडून होत होती. सुरुवातीला यात पाकिस्तानची बाजू खरी वाटत होती, पण यानंतर 26 आणि 29 मे 1999 रोजी भारतीय गुप्तचर संस्थेने पाकिस्तानच्या वरिष्ठ लष्करी अधिकाऱ्यांमधील दूरध्वनी संभाषण पकडलं. अधिकाऱ्यांमधील एक जण चीनची राजधानी बीजिंगमधून बोलत होता, तर एक जण इस्लामाबादमधील लष्करी मुख्यालयातून बोलत होता. पाकिस्तानच्या लष्कराचे प्रमुख जनरल परवेज मुशर्रफ आणि chief of general staff Mohammad Azim Khan यांच्यातील हे वक्तव्य होतं. या कॉल रेकॉर्डिंगमधून संभाषणावरून कारगिलमधील घुसखोरी ही जिहादी लोकांची नसून पाकिस्तानच्या लष्कराचीच असल्याचं भारतीय सैन्याला खात्री झाली. त्यानंतर भारताच्या बाजूने वेगाने कारवाई सुरू झाली, पण नुकतीच अणुचाचणी घेतल्यामुळं अण्वस्त्र सज्ज देश म्हणून भारताची आंतरराष्ट्रीय छबी निर्माण झाली होती. आंतरराष्ट्रीय दबावाला सामोरे जाण्याची शक्यता असल्यामुळं भारताला सीमारेषा ओलांडताना संयमानं घ्यावं लागत होतं. हे लक्षात घेऊन भारतीय लष्करानं ऑपरेशन विजय सुरू केलं. भारताने या ऑपरेशन विजयची जबाबदारी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे सुमारे 2 लाख सैनिकांवरती सोपवली होती, परंतु भौगोलिक परिस्थितीचा अंदाज घेत फौजेची संख्या 20,000 इतकीच मर्यादित ठेवण्यात आली. अर्धसैनिक आणि वायुदल मिळून भारताने सर्वसाधारणपणे 30,000 सैनिक वापरले, तर पाकिस्तानी सूत्रानुसार घुसखोरांची संख्या जवळपास 5,000 इतकी होती. भारतीय वायुसेनेकडून ऑपरेशन सफेद सागर राबवण्यात आलं आणि या ऑपरेशन अंतर्गत पायदळ सैन्याची ने आण करण्यासाठी मोठी भूमिका वायुसेनेने पार पडली. मोठे बॉम्ब वाहून नेण्यासाठी विमानतळ भौगोलिक परिस्थितीनुसार नसल्यामुळे वायुसेनेलाही मर्यादितच काम करावं लागलं. भारतीय नौदलाने पाकिस्तानी बंदरांना लक्ष ठेवत तिथे येणाऱ्या जहाजांची कोंडी केली.
या कृत्यामुळे पाकिस्तानची जीवनावश्यक वस्तूंची रसद थांबली. या युद्धात भारतीय सैन्याने नवनवीन क्लुप्त्या लढवत काही लढायांमध्ये रात्रीच्या अंधारात हजारो फूट सरळसोट कड्यांवरती गिर्यारोहण करून शत्रूवर अनपेक्षित ठिकाणाहून हल्ले करून चौक्या ताब्यात मिळवण्यात यश मिळवलं. यात स्पेशल सर्व्हिसेसच्या सर्वोत्कृष्ट तुकड्या तसेच नॉर्दर्न लाईट इन्फंट्रीच्या काही बटालिक तुकड्या या कामात गुंतल्या आणि कारगिलचे युद्ध सुरू झालं. या युद्धाचे 3 टप्पे करण्यात आले होते. पहिला, श्रीनगर ते लेहला जोडणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 1 वर नियंत्रण प्रस्थापित करण्याच्या उद्देशाने पाकिस्तानी घुसखोरांनी महत्त्वाच्या मोक्याच्या ठिकाणांचा ताबा घेतला. दुसऱ्या टप्प्यात भारताने घुसखोर शोधून काढले आणि लगेचच प्रत्युत्तर दिलं. तिसऱ्या टप्प्यात 18,000 फूट उंचीवर भारत आणि पाकिस्तानच्या सैन्यांमध्ये जोरदार संघर्ष झाला. तेथील तापमान उणे 30 ते उणे 40 अंश सेल्सिअस इतकं असतं. अशा वातावरणात आपले जिगरबाज जवान न डगमगता शत्रूशी मुकाबला करत होते. इतक्या उंचीवर कधीच कुठलं युद्ध झालं नव्हतं. 2 महिन्याहून अधिक काळ चाललेल्या या युद्धात भारतीय लष्कराने पाकिस्तानी सैन्याचा पराभव केला. या युद्धात दोन्ही देशांच्या लष्कराचे मोठे नुकसान झाले. सुरुवातीला पाकिस्तानने दावा केला होता की त्यांचे केवळ 375 जवान ठार झाले आहेत, परंतु भारतीय लष्कराच्या कारवाईत पाकिस्तानचे 4000 जवान या युद्धात मारले गेल्याचं स्पष्ट झालं. यात भारतीय लष्कराचे 527 जवान शहीद झाले होते, तर 1363 जण जखमी झाले होते. केवळ एका भारतीय जवानाला पाकिस्तानी लष्कराने पकडले होते, त्याचीही नंतर सुटका करण्यात भारताला यश मिळालं. खरं तर कारगिलच्या क्षेत्रात केलेली घुसखोरी करून एक प्रकारचं युद्धच भारतावर लादलं होतं, कारण या युद्धाच्या 2च महिन्यांपूर्वी भारत आणि पाकिस्तानने दोन्ही देशांमधील संबंध सुधारण्यासाठी पावले उचलत लाहोर जाहीरनाम्यावर सह्या केल्या होत्या. दोन्ही देशांमधील संबंध नीट राहावेत म्हणून हे प्रयत्न होते, पण तरीही पाकिस्तानने नेहमीप्रमाणे धोका दिला आणि हे युद्ध घडलं. तब्बल 2 महिने 3 आठवडे आणि 2 दिवस चाललेल्या युद्धानंतर भारताने 26 जुलैला पाकिस्तानवरती विजय मिळवला होता. म्हणूनच 26 जुलै हा kargil vijay diwas मानला जातो. या युद्धात ज्यांनी आपल्या जीवाचं बलिदान दिलं त्या शहीद जवानांना लगावबत्तीचा मानाचा मुजरा.